मराठी मतं का कमी मिळतील काय असं काय कारण आहे एम म्हणजे मराठी आलास ना एम मध्ये मराठी नाहीत महाराष्ट्र आणि मुंबईतला मराठी माणूस मुंबई आणि महाराष्ट्र लुटणाऱ्याला कदापि झोपेत सुरा मत नाही देणार त्याच्यामुळे अजूनही भारतीय जनता पक्षाला वास्तवाची जाणीव आली नसेल तर मग त्याला निवडणुकीच्या निकालाच्या विस्तवाला सामोरं जावं लागेल मराठी मतं का कमी मिळतील काय असं काय कारण आहे एम म्हणजे मराठी आलाच ना <laughs> एम मध्ये मराठी नाहीत एम फॅक्टर आणि मी तुम्हाला सांगतो या वेळेला आम्हाला मी अभिमानाने सांगेन की लोकशाही वाचवण्यासाठी सर्व धर्मियांनी मतदान केलं त्याच्यात माझे मराठी तर आहेतच हिंदू सुद्धा आहेतच मुस्लिम सुद्धा आहेतच ख्रिश्चन आहेतच शीख आहेत इतर सर्व आणि तुम्हाला काय वाटतं रक्त सांडून मिळवलेली मुंबई मराठी माणसांनी त्यांच्या डोळ्यात देखत जर लुटली जात असेल तर अशा वेळेला मराठी माणूस लुटणाऱ्याला मत देईल महाराष्ट्र आणि मुंबईतला मराठी माणूस मुंबई आणि महाराष्ट्र लुटणाऱ्याला कदापि झोपेत सुद्धा मत नाही देणार त्याच्यामुळे अजूनही भारतीय जनता पक्षाला वास्तवाची जाणीव आली नसेल तर मग त्याला निवडणुकीच्या निकालाच्या विस्तवाला सामोरं जावं लागेल त्यांच्याकडे कोण असणार पहिलं ठरवा ना त्यांच्याकडे कोण आहे आता प्रश्न त्यांच्याकडे पण आहे कारण मला आठवते मी मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीसांनी ते काय म्हटलं होतं ते वसली तीन गावं दोन काय एक वसेची ना आता हालत त्यांची तशीच आहे